छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आज नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिवस म्हणून साजरा करण्यात आला. या दिवशी सर्व आदिवासी बांधव एकत्र येतात आणि आपल्या संस्कृतीप्रमाणे वेशभूषा घालतात. गाणी आणि नृत्य करून हा दिवस मोठ्या आनंदानं साजरा करतात. आजही जगात वेगवेगळ्या भागात अनेक आदिवासी जमाती त्यांची बोलीभाषा, रूढी परंपरा जपत निसर्गाच्या सानिध्यात राहून जीवन जगतात. आधुनिक दुनियेच्या जगमटापासून आजही अनेक लोक कोसो दूर आहेत. आदिवासींचे जनक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला सहाय्यक जिल्हाधिकारी पुलकित सिंग यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच अनेक आदिवासींचे जनक यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार देण्यात आलाय. तेव्हा यावेळी उपस्थित असलेले माजी केंद्रीय आरोग्यमंत्री भारती पवार, कळवण सुरगाणा विधानसभेचे आमदार नितीन पवार, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जयश्री पवार, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा कळवणचे प्रांत आणि प्रकल्प अधिकारी पुलकित सिंग, कळवणचे तहसीलदार रोहिदास वारुळे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी चिटणीस सुमित्रा बहिरम, जिल्हा परिषद सदस्य यशवंत गवळी, आदिवासी बचाव जिल्हाध्यक्ष राम चौरे, आदिवासी नेते रामदास पवार, डी एम गायकवाड यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. खूप वर्षानंतर संयुक्त राष्ट्रसंघासमोर एक अतिशय धक्कादायक बाब समोर आली आहे. ती बाब म्हणजे अनेक जगातील मूळ राहणाऱ्या समूहाने निसर्ग जपण्यासाठी महत्त्वाचं कार्य केलं, पण ही लोक समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये येऊ न शकल्यामुळे या आदिवासी जमाती शिक्षणापासून, आरोग्य, रोजगार व अनेक सोयीसुविधांपासून वंचित राहिलेत. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन संयुक्त राष्ट्रसंघाने नऊ ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव या दिवशी जागतिक आदिवासी दिवस म्हणून घोषित केला. या दिवसापासून सर्व जगभरात आदिवासी बांधवांना त्यांच्या मूलभूत सुविधा आणि त्यांचे हक्क मिळण्यासाठी जागतिक स्तरावर मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू झाले. परंतु भारतामध्ये मात्र एकोणीसशे पन्नास पासूनच संविधानानुसार आदिवासी लोकांच्या विकासासाठी भूमिका समोर ठेवून तरतूद करण्यात आली होती. सर्वात जास्त अनुच्छेद संविधानामध्ये आदिवासी बांधवांच्या हितरक्षणाचे आहेत. आदिवासी लोकांचे एक स्वतंत्र जीवनशैली, त्यांच्या रूढी प्रथा आणि परंपरा व सामाजिक कायदेसुद्धा आहेत. अनेक ठिकाणी स्वशासनावर होती आधारित वटीप शिव समाजव्यवस्था, जंगलावरील त्यांचा हक्क हिरावला गेला आणि त्यांच्या स्वयंपूर्ण समाजव्यवस्थेवर याचा प्रतिकूल परिणाम झाला. या गोष्टीमुळे त्यांना विविध समस्येला तोंड द्यावं लागत होतं. सर्व आदिवासी बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी पेसा हा कायदा अस्तित्वात आला आहे. त्या कायद्याचे प्रमुख सूत्र म्हणजे आदिवासी लोकांची संस्कृती, प्रथा आणि परंपरा यांचं रक्षण करणं आणि संवर्धन करणं, तसेच ग्रामसभेच्या माध्यमातून आदिवासी लोकांची शासन व्यवस्था बळकट करणे हे असे आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी दीपक बागुल, कळवण.